नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी कुटुंबातील भेंडा येथील तीन वर्षीय अनन्या ज्ञानेश्वर गदाई ही मुलगी खेळण्यात दंग असताना चुकून तिचा हात कडबा कुट्टीच्या मशीनमध्ये गेल्यानं मनगटापासून पूर्णपणे कापला गेला. अशा परिस्थितीमध्ये तिच्या कुटुंबियांनी तिला उपचारासाठी नगर शहरात आणलं. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून plastic surgeon doctor Aditya Damani यांनी अकरा तास शस्त्रक्रिया करून हाताच्या मनगटापासून विलग झालेल्या पंजाला पुन्हा जोडून तुटलेल्या हाताचा रक्तपुरवठा पुन्हा सुरू केला. तीन वर्षीय शेतकरी कुटुंबातील मुलीला मनगटापासून विलग झालेला पंजा शस्त्रक्रियेनं पुन्हा जोडल्यानं डॉक्टर दमाणी आणि त्यांच्या सहकार्यांवर कौतुकाचा वर्षाव होतोय. एक मार्च रोजी भेंडा गावातील गदाई कुटुंबातील तीन वर्षीय अनन्या खेळत असताना दुर्दैवानं तिचा हात कडबाकुट्टीच्या मशीनमध्ये गेला. मनगटापासून कापला गेलेला पंजा पाहून सर्व कुटुंबीय घाबरलं. कुटुंबीय ताबडतोब अनन्याला ahmednagar शहरात उपचारासाठी घेऊन आले. डॉक्टर प्रशांत काळे यांनी त्यांच्या कुटुंबियांचे समुपदेशन करून तिला ताबडतोब उपचारासाठी सुयोग प्लास्टिक सर्जरी सेंटरमध्ये डॉक्टर आदित्य दमाणी यांच्याकडे पाठवलं. त्यानंतर ही शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. मायक्रोव्हॅस्क्युलर सर्जरी ही प्लास्टिक सर्जरीचा एक भाग आहे, त्यामुळे तुटलेले हात बोट यांचे पुनरारोपण करणं शक्य आहे. दुर्दैवानं असा अपघात झाल्यास डॉक्टरला फोन करून कळवावे. तुटलेले हात आणि बोट स्वच्छ पाण्याने साफ करावे व ते स्वच्छ कपड्यात प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून त्याला सील करावे. ही पिशवी बर्फाच्या पाण्यात ठेवावी आणि लवकरात लवकर प्लास्टिक सर्जनकडे शस्त्रक्रियेसाठी घेऊन जाणं आवश्यक असल्याचं यावेळी डॉक्टर दमानिया यांनी सांगितलंय.
आज जे प्रेस कॉन्फरन्स घ्यायचा उद्देश एवढाच होता की जे सुयोग क्लिनिकच्या माध्यमातून डॉक्टर आदित्य दमानिया सर जे आज नगरमध्ये ज्या गोष्टी करतायत, म्हणजे जी सर्जरी आता जर तुम्ही पाहिलं असेल तर ही तीन वर्षाचीच मुलगी आहे आणि तीन वर्षाच्या मुलीवर जर असा प्रसंग येतो आहे आणि तिचा जर एक पार्ट हातच जर कायमचा जर निकामी होतोय तर अशा गोष्टी लोकांपर्यंत पोहोचाव्या, नगरच्या जनतेपर्यंत पोहोचाव्या. कारण की ही गोष्टी कशी आहे की कमी टाईमामध्ये म्हणजे सहा तासाच्या आत जर ते पेशंट जर आलं तरच ते वाचू शकतो आपण तो पार्ट, आणि जर ते जर तो टाईम टायमिंग जर वाढला तर ते शक्य होत नाही. तर ह्या गोष्टीकरता आज जर आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि याचा उद्देश असा होता की ते कसं आणायचं, म्हणजे जर तो पार्ट गेला तर त्याच्याबद्दल सरांनी डिटेल सांगितलेलंच आहे की तो पार्ट कसा प्रिझर्व करायचा, त्याला कशा पद्धतीने घेऊन यायचं, म्हणजे जर तो आणला तर त्याच्यातनं तो पार्ट वाचण्याचे अजून जास्ती चान्सेस आहेत. हां.
करून ही जवळजवळ दीड दीड महिन्याच्या वर झाला, दोन महिने होत आले असं आहे. तर हे आम्ही काय आमच्या रुटीनमध्ये करत होतो, करतोय सगळं, पण जेव्हा ते आले आमच्याकडं, सर मित्रच आहेत, तर सर जेव्हा आले सर म्हटले नाही की बाबा हे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, तरच ते लोकांना ते कळेल की बाबा अशा गोष्टी पॉसिबल आहे, शक्य आहे. तर तेच तेच त्यांनीच सगळं अरेंज केलं आहे, त्यांनीच आज सगळे सांगितलं की नाही तुम्ही पोहोचवा लोकांपर्यंत, तर ते म्हणून त्या बाबतीत त्यांचा खूप आभारी आहोत.
थी तो पेरेंट्स बहुत पैनिक थे, बट उन्होंने हम पे बहुत विश्वास रखा कि सब अच्छे से हो जाएगा. हमने तुरंत पेशेंट को सर्जरी के लिए लिया.
भूल देने के लिए उपाशी पोटे होना बहुत ज़रूरी होता है कि छः तास कुछ खाया ना हो पेशेंट ने, लेकिन अगर ऐसी कुछ इमरजेंसी सिचुएशंस होती है तो हम पेशेंट को तुरंत भी ले सकते हैं। वो थोड़ा रिस्की होता है तो उसके लिए हम कुछ इंजेक्शंस देते हैं पेशेंट को, फिर ऑपरेशन के लिए लेते हैं। और ग्यारह तास भूल मेंटेन करने के बाद पेशेंट वापस भूल से बाहर आए और उसको पेन ना हो, उसके लिए पोस्ट ऑप केअर भी बहुत इम्पॉर्टेंट होती है।
नमस्कार, मी ज्ञानेश्वर गदाई. माझा भेंडा इथे हॉटेल आहे, व्यवसाय आहे आणि माझी मुलगी आहे अनन्या, ही अंगणात खेळत असताना तिचा हात अचानक ती असं कुट्टी मशीनकडे गेले व तिचा हात असा कुट्टी मशीनच्या भोंग्यामध्ये अचानक कट झाला होता. आम्ही भेंडा येथील नगर ahmednagar येथे उपचारासाठी आलो. उपचारासाठी न- ahmednagar मध्ये सुयोग प्लॅस्टिक सर्जरी येथे आदित्य दमानी सर यांनी हॉस्पिटलमध्ये आम्हाला दाखल केलं आणि ऑपरेशन सुरू केलं. रात्री साडेआठ वाजता ऑपरेशन सुरू झाले आणि सकाळी साडेआठ वाजेपर्यंत ऑपरेशन चालू होते अनन्याचे. एक मार्चपासून तर अठरा मार्चपर्यंत आम्ही सुयोग प्लॅस्टिक सर्जरी येथे उपचार घेतला. सुयोग प्लॅस्टिक सर्जरी येथे आमची खूप काळजी घेतली. त्यांच्या स्टाफने पण, सरांनी पण रात्रंदिवस आमच्याकडे लक्ष दिले. त्याबद्दल मी त्यांच्या स्टाफचे खूप आभार मानतो. आणि माझी मुलगी अनन्या हिचा हात चालू झाला, हे आमच्यासाठी खूप मोठे झाले. सरांचे आभार मानावे ते कमीच पडतील आम्हाला. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.